अंबाबाई मांड उत्सवानिमित्त हसूर गावामधील महिलांसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने होम मिनिस्टर हा स्पर्धात्मक कार्यक्रम आयोजित केला होता. नुकत्याच झालेल्या जागतिक महिला दिनानिमित्त आणि गावच्या मांड उत्सवानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. के के भाऊजी प्रस्तुत होम मिनिस्टर कार्यक्रम, उखाणे स्पर्धा अशा अनेक प्रकारांमुळे महिलांसाठी मनोरंजनाची पर्वणी ठरला. तब्बल दोनशे महिलांच्या सहभागाने या कार्यक्रमाची रंगत वाढली होती. के के भाऊजींच्या हसत खेळत निवेदन आणि सूत्रसंचालनामुळे हा कार्यक्रम अतिशय दिमाखात पार पडला. या स्पर्धेमध्ये गीतांजली सुतार यांना प्रथम क्रमांकाच्या पैठणीचा मान मिळाला. दीपाली शेटे या द्वितीय तर नेत्रा पाटील या तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. या स्पर्धेत क्रांती पाटील, प्रतीक्षा पाटील, रेश्मा खराडे, रोहिणी पाटील, नीता पाटील, स्वाती खराडे, चांदणी पाटील, योगिता यादव, अश्विनी बागडी यांना देखील मानाची बक्षिसे मिळाली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे महिलांना विरंगुळा ठरणारे असे कार्यक्रम नेहमीच असायला हवेत अशी अपेक्षा व्यक्त करत महिलांनी सरपंच सरिता पाटील, उपसरपंच माधुरी कुंभार यांच्यासोबत ग्रामपंचायत प्रशासनाचे आभार मानले. या कार्यक्रमाला गावातील महिलांची उपस्थिती मोठी होती. सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्यांबरोबरच भोगावती साखर कारखान्याचे संचालक सरदार पाटील, तंटामुक्त समितीचे एस एस पाटील आणि गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.